Majha Solapur news channel.
जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी विविध खात्यांकडून जलसाठ्यासह उपशाबाबत सात दिवसात अहवाल मागितला आहे. दरम्यान कुंभारीसह जिल्ह्यातील पाच तालुक्यातील सोळा गावांना अठरा टँकरद्वारे पाणीपुरवठा केला जात आहे. यंदाची उपलब्ध पाण्याची स्थिती व वाढते ऊन पाहता ही संख्या वाढणार आहे. यंदा पुरेशा पावसाअभावी उन्हाळ्यात पाणीटंचाई गंभीर बनणार आहे. त्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी प्रांताधिकारी, तहसीलदार, ग्रामीण पाणीपुरवठा, जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांची बैठक घेतली. त्यात त्यांनी उपाययोजनेच्या सूचना दिल्या आहेत. लघु, मध्यम व मोठ्या प्रकल्पातील जलसाठ्याची स्थिती, विहिरीतील पाण्याच्या पातळीची स्थिती, पाण्याचा उपसा या संदर्भात सात दिवसात अहवाल देण्याचे आदेश त्यांनी दिले आहेत. तसेच पाणी प्रकल्पांच्या एक किलोमीटर परिसरातील वीज पुरवठा खंडित करा, त्याच्या पाहणीसाठी पथक नेमावेत, सर्व विभागांनी समन्वयाने काम करावे अशा सूचना दिल्या आहेत. त्यानुसार पाहणीत विद्युत पंपाद्वारे पाण्याचा उपसा आढळल्यास भूजल अधिनियमानुसार कारवाई केली जाणार आहे. दरम्यान कुंभारीसह जिल्ह्यातील पाच तालुक्यातील सोळा गावांना टँकरद्वारे पाणीपुरवठा केला जात आहे. कुंभारीला सोलापुरातील अंत्रोळीकर नगर येथून तीन टँकरद्वारे प्रत्येकी दोन खेपांद्वारे पाणीपुरवठा केला जात आहे. करमाळ्यातील चार गावांना चार, माढ्यातील एका गावाला एक, माळशिरसमधील नऊ गावांना नऊ, मंगळवेढ्यातील एका गावाला एक, दक्षिण सोलापुरातील एका गावाला तीन अठरा टँकरद्वारे पाणीपुरवठा केला जात आहे. दिवसभरात चाळीस खेपा होत असल्याचे जिल्हा परिषदेच्या ग्रामीण पाणीपुरवठा विभागाकडून सांगण्यात आले.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.